माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील बाबा कादरी मस्जिद, घोंगडे वस्ती या परिसरात अठ्ठावीस दिवसांमध्ये दोन दगडफेकीच्या घटना घडल्या. दोन धर्मातील वादाचा रंग देण्याचा प्रयत्न झाला, मात्र यापुढे solapur शहरात अशा घटना घडणार नाहीत यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारींना स्पष्ट निर्देश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर आता शहरातील प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी त्यांच्या परिसरातील संवेदनशील भागात पायी गस्त घालणार असून तसे आदेश काढण्यात आले आहेत. solapur शहरातील M I D C, jail road, Jodhewadi Peth, Sadar Bazaar, Vijapur Naka, Salgar Vasti, Faujdar Chawdi अशी सात पोलीस ठाणे आहेत. प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही संवेदनशील ठिकाणे असून त्या ठिकाणी काही वेळा दगडफेकीसारख्या घटना घडतात. त्यामुळे तणाव निर्माण होतो आणि सामाजिक शांतता सुव्यवस्थेला बाधा पोचते. solapur शहरातील बाबा कादरी मस्जिदीच्या परिसरात जुलैमध्ये म्हणजेच अठ्ठावीस दिवसांत दोन दगड दगडफेक झाली होती. या पार्श्वभूमीवर आता प्रत्येक पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना तशा भागांमध्ये नगरांमध्ये पायी गस्त घालावी लागणार आहे. दररोज रात्री दोन तास त्यांना गस्त घालण्याचे आदेश देणार असून त्याचा अहवाल क्राईम मीटिंगवेळी पोलीस आयुक्तांना द्यावा लागणार आहे. रात्री अकरानंतर नियमित पेट्रोलिंग पथके शहरामध्ये गस्त घालणार आहेत. solapur शहरातील सात पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आता दररोज रात्री त्यांच्या परिसरातील संवेदनशील भागात पायी गस्त घालतील. त्यावेळी त्यांच्यासमवेत पोलीस अंमलदार देखील असणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.